सुगरण आहेस मग चल पुरणपोळी फुगून दाखव, असं कधी ऐकलंय का? तर हे आधीच्या काळी होतं, जेव्हा बायकांना पुरणपोळी येत असेल तरच तू सुगरण आहेस असं समजलं जायचं. पण आजच्या डेटला असं काही नाही आहे. कुणीही व्हिडिओ बघून पुरण बनवू शकतं, पुरणपोळी बनवू शकतं, काहीही बनवू शकतं. खूप सोपं झालं सगळ्या गोष्टी. तर चला आज मी तुम्हाला पुरणपोळी कशी बनवायची हे सांगते. तर त्यासाठी ना मी अडीच वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक सात आठ दाणे फक्त आपल्याला तांदळाचे टाकायचे आहेत, कारण आई म्हणतात नुसतं पुरण शिजवू नये. डाळ चांगली धुवून पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि शिजवताना जो पांढरा फेस येतो तो काढून टाकायचा आहे. आता चार शिट्ट्यांमध्येच माझी डाळ छान शिजलेली आहे. हाताने दाबल्यानंतर ती दबती आहे म्हणजे ती परफेक्ट शिजली आहे. आता जे आपलं एक्स्ट्रा पाणी आहे डाळीचं ते काढून घ्यायचं आहे, कारण याचीच आपण कटाची आमटी बनवणार आहोत. चाळणीत मी डाळ टाकलेली आहे शिजलेली आणि आता चाळणीतूनच मी पुरण गाळणार आहे. तर काही काही लोकं मिक्सरमध्ये पुरण करतात, तेही छान लागतं, पण मला या पद्धतीने केलेलं पुरण जास्त आवडतं, कारण यातनं ते एक संथपणा येतो पुरणाला, पुरण एकसारखं होतं आणि चाळणीतनं पाडल्यामुळे अजिबात गाठी वगैरे काही राहत नाहीत. बघू शकता किती छान पुरण झालेलं आहे, एकसारखं झालेलं आहे. पाणी अजिबात राहायला नको यामध्ये, जर पाणी जास्त राहिलं तर मग पुरण शिजायला वेळ लागतं. आता पुरण शिजवून घेऊयात. मी कढाईमध्ये डाळ टाकलेली आहे आणि त्यानंतर तूप टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. मिठाशिवाय पुरणाला चव नाही. अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि जेवढं तुम्ही पुरणसाठी डाळ घेतलेली आहे तितकंच तुम्हाला साखर टाकायची आहे. हो, काही काही लोकं साखरेचं करतात, काही काही लोकं गुळाचं करतात. आमच्याकडे साखरेचं पुरण केलं जातं. त्यानंतर साखर वितळते आणि पुरण पातळ होतं. तर पातळ झाल्यानंतर त्याला कंटिन्यू चालत चालवत राहायचं चमच्यानी आणि जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत चालवायचं. तर पुरण शिजलं हे कसं कळेल, तर ज्या चमच्याने तुम्ही पुरण हलवताय तो जर चमचा असा उभा राहिला पुरणामध्ये तर समजायचं की तुमचं पुरण परफेक्ट झालेलं आहे. आणि मग गॅस बंद करून टाकायचा आणि त्यामध्ये मग जायफळ मिक्स करायची आणि विलायची पावडर टाकायची. आता पुरणाचं जे पीठ आहे ते पातळ मळलं जातं. बघू शकता इतकं पातळ पाहिजे, यापेक्षाही तुम्ही पातळ मळू शकता. जितकं पातळ तुम्ही पीठ मळाल तितकी पुरणपोळी तुमची छान होते, अजिबात फाटल्यासारखी किंवा कडक होणार नाही. आणि पुरणपोळी जेव्हा आपण बनवतोय तेव्हा अगदी हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची आहे. मलाही माझ्या सासूसारखी किंवा आईसारखीच आहे ना अशी मोठी मोठी पुरणपोळी करायची सवय आहे. तर एक पोळी खाल्ली तरी तुमचं पोट भरेल अशी एवढी मोठी पुरणपोळी होते. त्यानंतर आता दोन्ही साईडनी पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. तेल किंवा तुम्ही तूप वापरू शकता, मी तूप वापरलेलं आहे. आणि पुरणपोळी जास्त मागून पुढून उलटून पालटून भाजायची नाही, एका साईडने एक वेळा भाजायची, मग दुसऱ्या साईडने दुसऱ्या वेळा भाजायची, बास. नाही तर जास्त वेळा उलटी पलटी केल्यानंतर मग ती कडक होते. बघू शकता पुरणपोळी रेडी आहे. आता आपण बनवूयात कटाची आमटी. तर कटाची आमटीमध्ये कांदा आणि खोबरं मी गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये सुद्धा तेल टाकून कांदा, खोबरं, कोथिंबीरची देठं, अद्रक, लसूण, थोडंसं धने आणि तीळ टाकून मी मस्तपैकी ह्याला भाजलेलं आहे. त्यानंतर हे वाटण आपल्याला थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे.
आता पुरणाच्या स्वयंपाकाला अद्रक लसूण चालत नाही, त्यामुळे ही कटाची आमटी मी पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर बनवली होती, अगदी जेवायला बसायचं आहे तेव्हा. तर ते गरम गरम आमटी आणि पोळी, आहाहा काय भारी चव लागते, नक्की करून बघा. आता कढई गरम घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि लसणाची फोडणी द्यायची आहे. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि जे आपण वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं आणि मग तुमचे घरातले जे पण मसाले आहेत ते तुम्ही ॲड करू शकता. इथे मी कांदा लसूण मसाला, काळं तिखट, लाल तिखट, हळद एवढं ॲड केलं होतं. आणि आता तेल सुटल्यानंतर मग त्यामध्ये आपण जे जास्तीचं पाणी काढून ठेवलं होतं पुरणाचं ते टाकायचं आहे, कट टाकायचं आहे. आणि आता बघू शकता तुमची आमटी तयार आहे, किती छान त्याला तरी पण आलेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि मीठ लास्टला ॲड करायचं. उकळी चांगली आल्यानंतर गॅस बंद करायचा. तुमची कटाची आमटी तयार आहे. तुम्ही भातासोबत, इंद्रायणी भातासोबत तर जबरदस्त लागते आणि पोळीसोबतही तुम्ही खाऊ शकता. नक्की बनवा आणि जरूर सांगा कशी झाली होती पुरणपोळी. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.